नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट आणि खूप स्वादिष्ट असे डाळ खिचडी कशी बनवायची. ही खिचडी हलकी, पौष्टिक आणि पचायलाही खूपच सोपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 1 कप तांदूळ घेतले आहे, अर्धा कप तुरीची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ. तर आपल्याला हे सर्व मिक्स करून एक 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ धुतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घालून एक 10 मिनिट आपल्याला भिजू द्यायचं आहे. तर या ठिकाणी मी एका कुकरमध्ये 2 चमचे तूप घालून घेतले आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला लसूण टाकायचा आहे. तर आता सर्व तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तोही आपल्याला टाकून जरा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक कट केलेला आहे, तोही टाकायचा आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. 1 चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, लाल तिखट आणि थोडीशी हिंग. तर 1 मिनिटभर आपल्याला चांगले परतायचे आहे यामध्ये. तर यामध्ये आपण भिजवलेली डाळ आणि तांदूळ टाकून घेऊया. तर आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. खास करून आजारीपणात किंवा हलके जेवण हवे असेल तर ही खिचडी उत्तम पर्याय आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. आता यामध्ये मी 3 कप पाणी घालत आहे. पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच पाहिजे ह्यामध्ये. तर आता सर्व मिक्स करून यामध्ये मी चिंचेचं पाणीसुद्धा घालत आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते खिचडीला. आता झाकण लावून आपण कुकरला 3 शिट्ट्या देऊन घेऊ. तर बघा, कुकर आता थंड झालेला आहे. झाकण उघडून तर खिचडी आता आपल्याला हलक्या हाताने जरा मिक्स करून घ्यायची आहे. तर आपली खिचडी चांगली तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा, खूपच मऊसूद आणि चवदार खिचडी तयार झाली आहे. तर ही खिचडी तुम्ही लोणचं आणि पापडासोबतही खाऊ शकता. तर आता आपण यावर 1 चमचा तूप टाकून घेऊया. तर बघा, किती छान खिचडी आपली तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.